आपण आलो आहे निलंगा तालुक्यातील उमरगा हाडगा या गावामध्ये. श्रीधर चव्हाण हे मागच्या एक वर्षापूर्वी शहीद झाले आणि या संपूर्ण तालुक्यावर नव्हे तर जिल्ह्यावर शोककळा पसरली होती. आज त्यांच्या वीरपत्नी आपल्यासोबत आहेत, आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. खरं तर वीरपत्नी होणं ही काही सोपी गोष्ट नाही, परंतु ह्या ज्या सगळ्या घडामोडी त्यांच्या आयुष्यात घडत असतात त्या सहन करणंसुद्धा सोपं नाही. आपण प्रत्यक्षात त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. ज्यावेळेस आपल्याला कळालं की आपल्या एका मिलिटरीमध्ये असलेल्या मुलासोबत लग्न होतं आहे, त्यावेळेस आपल्याला काय वाटलं, काय त्यावेळेसच्या भावना होत्या आपल्या मनामध्ये?
जेव्हा ते मला बघायला आले तेव्हा म्हणजे फौजी नवरा म्हणजे असं कल्पनाच केली नव्हती की असं म्हणजे मी अ, दडपण होतं की फौजी नवरा म्हणजे कसं व्हायचं काय व्हायचं म्हणून.
हं.
पण जेव्हा लग्न झालं त्याच्यानंतर अभिमान वाटायला लागला की माझा नवरा फौजी आहे. मग त्याच्यानंतर त्यांच्यासोबत राहायचे स्वप्न हे ते लग्नानंतर अ, सोबत जायचं हे म्हणजे स्वप्न मनामध्ये, पण काही दिवस सोबत नाही जाऊ शकलो.
हं. म्हणजे तुमचं लग्न झालं, लग्न झाल्याच्या नंतर मग किती दिवसांनी तुम्ही त्यांच्यासोबत गेलात, कुठं त्यांची पोस्टिंग झाली, ह्या सगळ्या घडामोडी कशा घडल्या?
तर जेव्हा मला बघायला आले तेव्हा ते पोस्टिंग पुण्यामध्ये होते.
हं, हं.
दोन महिन्यानंतर मग दोन महिने राहिले इथं गावामध्ये. नंतर क्वार्टर भेटलं पुण्यामध्ये. मग एक वर्ष पुण्यामध्ये राहिले मी सोबत. आणि त्याच्यानंतर मग लग्न झाल्यानंतर मग एक वर्ष सोबत राहिले तेव्हा मग बाळ बाळ झाले, एक मुलगी झाली तेव्हा ती जन्मली तेव्हा नेमकं त्यांची पोस्टिंग जम्मूला झाली.
हं. हं, हं, हं.
एक वर्ष झालं, एक वर्ष सोबत राहिले, नंतर ते एक वर्ष जम्मूला असं लग्न होऊन.
म्हणजे ज्यावेळेस तुम्हाला मुलगी झाली त्यावेळेस तुम्ही त्यांच्यासोबत होता का, किंवा ते ड्युटीवर होते आणि तुम्ही असं इकडं होता असं?
हां हां. नाही, सोबत होते. जेव्हा मुलगी झाली तेव्हा आम्ही सोबत होतो. त्याच्यानंतर दोन महिने सोबत राहिलो मुलगी झाली तेव्हा. मग दोन महिने झाल्यानंतर बाळ छोटं होतं दोन महिन्याचं तेव्हा ते इकडे सोडून गेले आम्हाला.
हं.
तेव्हा त्यांची पोस्टिंग जम्मूला झाली.
मग तिकडे गेल्यानंतर जम्मूवरून तुम्हाला त्यांचा फोन यायचा का? मग तुमचं काय बोलणं व्हायचं? बरेचदा काय असतं, मिलिटरी मॅन ज्यावेळेस तिकडून फोन करतात तर त्यावेळेस ते मग घरच्यांना व्यवस्थित राहण्याचा सल्ला देतात.
हो.
मग तुमचं काय बोलणं व्हायचं नेमकं?
ते सुरुवातीला ते जेव्हा गेले पुन्हा जम्मू तेव्हा नेहमी कॉल करायचे, म्हणजे तिथे नेटवर्क वगैरे व्यवस्थित राहायचं तेव्हा कॉल करायचे नेहमी. नंतर नंतर ते जसं पोस्टिंग वरती वरती जाईल तसं तिथे बर्फ खूप जास्त आणि तिथे नेटवर्कचा इश्यू असल्यामुळं कॉल खूप कमी यायचा. आठ दिवसाला एक वेळेस यायचा कॉल, कधी चार दिवसाला एकदा यायचा. ते वेटिंगमध्ये थांबून लँडलाईनवरून कॉल करायला लागायचा कारण मोबाईलला नेटवर्क नसायचं.
त्याच्यामुळं मग अ, जेव्हा पण करायचं ते आणि लँडलाईनहून केला तरी पाचच मिनिट भेटायचे बोलायला. ते दोन दोन तास लॅ वेटिंगमध्ये थांबायचे की फोन लावायचा घरी म्हणून.
हं.
मग तेव्हा पहिल्यांदा फोन केला की मी राधिका एकदम व्यवस्थित आहे असं बोलायचे ते, की मी मी छान आहे राधिका, एवढंच सुरुवातीचा शब्द असायचा त्यांचा.
हा सुरुवातीचा शब्द राहायचा.
मी आणि म्हणायचे की काळजी घे तू पण. फास्ट फास्ट बोलायचे कारण त्यांना टाईम खूप कमी राहायचा ना.
बरोबर. हं, हं, हं.
त्यावेळेला असं वाटायचं की किती काय बोलायचं पण वेळच नाही भेटत असं.
बरोबर, बरोबर.
मग परत अ,
आणि त्यांची काही अ, स्वप्न होती का, की बाबा अ, आपल्या अ, मुलाला किंवा मुलीला मोठं करायचं, काय वाटायचं त्यांना?
हो, स्वप्न.
तुमचं त्या अ, गोष्टीबद्दल काय बोलणं व्हायचं?
म्हणजे सुरुवातीपासून त्यांचे स्वप्न खूप होते. पहिलं तर त्यांना मुलगीच पाहिजे होती, कारण त्यांना स्वतःला बहीण नसल्यामुळं मुलीची खूप आवड होती. म्हणजे मुलगीच पाहिजे मला, मुलगीच व्हायला पाहिजे असं त्यांची ही होती. तर मुलगी झाल्यानंतर ते खूप खुश होते की मला मुलगी झाली, म्हणजे माझ्या इतकं आता कोणीच खुश नाही असं त्यांना वाटायचं. त्याच्यानंतर तिला घडवायचं, खूप मोठं अफसर बनवायचं आणि फौजमध्येच टाकायचं तिला. फौजमध्ये मी तिला डॉक्टरेट डिग्री करून मी तिला फौजमध्येच हे करणार आहे असं बोलायचे.
मग तुम्ही काय सांगायचे त्यांना?
पण मग
खरं तर ते त्यांचं आयुष्य तुम्ही जवळून पाहिलेलं असायचं, ते तिकडं असायचे, तुमचे अ, आठ आठ दिवस फोन नसायचा.
हो, हो.
मग ते म्हणायचे की मुलीला मी अ, फौजी अ, करणार असं, मग त्यावेळेस तुमचं काय उत्तर असायचं?
थोडं वाटायचं की हां, मुलीला फौजीमध्ये टाकल्यानंतर ते लेकरू आपल्यापासून लांब राहणार असं तसं. पण एक मनामध्ये जिद्द राहते ना, फौजी वाईफ आहे की हा देशासाठी सेवा करते, मग त्याच्यामुळं ते अभिमान पण वाटायचं की नवरा करतो तर मुलीला हां केलं तर अभिमानच वाटणार.
बरोबर.
त्याच्यामुळं त्यांच्या म्हणजे ह्याच्यासाठी माझ्या इच्छेमुळं माझी पण इच्छा होती की ती जावं फौजमध्ये असं.
हं, हं. बरं. आता त्यांना जाऊन एक वर्ष झालं.
हां.
अ, ह्या सगळ्या परिस्थितीतून आपण कसं बाहेर येत आहात? त्यांची आठवण तुम्हाला येते का? काय नेमकं परिस्थिती असते?
आठवण क्षणाक्षणाला येते, त्यांची कमी खूप जाणवते. आज अभिमान वाटतो की मी वीरपत्नी आहे त्यांच्या नावांनी आज मला सगळे ओळखतात. पण आयुष्य असं पूर्ण म्हणजे हे करून झालं गेलं की आता ढासळून गेले आयुष्य, कसं जगायचं, सगळं सुख हिरावून घेतलं. पण एक त्यांचं नाव आहे, त्यांच्याकडे बघून मुलीला त्यांच्यामध्ये तेच आहेत असं समजून तिच्याकडे बघून आहेत.
बरोबर. बऱ्याच वीरपत्नी आहेत, अ, आपला नवरा गेल्याच्या नंतर त्यांना असं जाणवतच नाही की आपला नवरा गेलेला आहे. मग ते गळ्यात मंगळसूत्र, कुंकू हे अ, कंपल्सरी ते ठेवतातच.
नाही, मलाही नाही जाणवत की हो. हो.
मग आपल्या काय भावना आहेत आणि मग ज्यावेळेस त्यांचे अ, ते शहीद झाले, अ, तुम्हाला का फोन आला? काय तुमची परिस्थिती तुमच्या डोक्यात म्हणजे असंख्य प्रश्न असतील त्यावेळेस.
त्या एका क्षणाला पूर्ण माझं जगच हिरावून घेतल्यासारखं असं वाटलं. ते जेव्हा मला कॉल आला की असं काहीतरी झालंय. एक दिवस अगोदर फोन आला की त्यांना फक्त पोळले म्हणून, एकदम व्यवस्थित आहेत असं सांगितलं, दहा पंधरा टक्के.
कोणाचा फोन आला होता आपल्याला?
मला तिथून हां, कॅम्पसमधूनच फोन आलेला श्रीवास्तव सर म्हणून.
कॅम्पसमधून? हं, हं,
त्यांनी सांगितलं की ताई, अगोदर त्यांनी विचारलं तब्येत कशी आहे, बाळ कसं आहे वगैरे सगळं विचारून घेतलं आणि त्यांनी तेव्हा सांगितलं की श्रीधरला असं असं पोळलं आहे म्हणून.
हं.
पण मी विचारलं तब्येत कशी आहे तर स्टेबल आहे बोलले, बोलतोय, बोलतायत, चालतायत, त्याच्यामुळे इतकं काही नाही असं.
हं,
मग तुम्हाला व्हिडिओ कॉल करून दाखवतो त्यांना, तुम्ही बघा म्हणले, तुम्ही पण एवढं टेन्शन घेऊ नका असं तसं सांगितलं. पण त्यांना दुपारी दोन वाजता पोळलेलं, पण हॉस्पिटलमध्ये नेलं नऊ वाजले संध्याकाळचे.
हं.
मला साडे नऊ दहा नाही साडे दहा वाजता कॉल आलेला, अशाला असं घटना झाली म्हणून.
म्हणजे ज्या दिवशी घटना घडली त्या दिवशीच आपल्याला कळालं का?
हो.
आणि मग तिथून जे अ, त्यांचे डेड बॉडी इथे यायला कमीत कमी दोन ते तीन दिवस लागले.
हो.
तो काळ कसा होता त्यावेळेस? खरं तर म्हणजे खूप भयानक अ, अवस्था तुमची असेल. अ, अ, म्हणजे माणूस तर गेला आपल्यामधून, परंतु त्याचं जे प्रेत इथं येतंय, त्याची वाट बघणं, पोटामध्ये अ, आक्रोश होणं, ह्या अ, कशा घटना?
तर मला काहीच नाही आठवत आहे, कारण मी ते तीन दिवस कसे होती मी स्वतः पण आत्ता आठवलं तरी पण ते नाही सहन होत मला की काय होती परिस्थिती मग स्वतःलाही नाही माहिती, मी नाहीच सांगू शकत ते शब्द. ते
मग तुम्हाला कधी म्हणायचे का की मी खूप गरिबी परिस्थितीतून शिकलोय, अ, नोकरीला लागलोय, माझ्या अ, माघारी माझ्या आईवडिलांना सांभाळ वगैरे, अशा अ, बऱ्याच गोष्टी होतात नवरा बायकोमध्ये.
ते हो हो.
मग तुमच्यामध्ये अशा कुठल्या गोष्टीवर चर्चा झाली का त्या?
त्यांचे कुट कुटुंबाप्रती खूप प्रेम होतं, सगळ्यांना आपलंसं करून असं ते हे करायचे. आई वडील सगळ्यात अगोदर, आई वडील ड्युटीवर आले की अगोदर विचारायचे आई आबांना कॉल केली, आई आबांना कधीच विसरायचं नाही. एक दिवस नाही कॉल केला की ते असं म्हणजे तू असं का करते म्हणून लगेच हे करत होते. त्याच्यामुळं अगोदर आई वडील असं हे करत होते ते.
हं.
आणि नेहमी म्हणत होते की आई, माझे आई बाबा तुला कधीच कुठं कमी पडणार नाही असं बोलायचे. आणि सगळं काही आता त्यांच्यामध्ये बघते.
नाही, खरं तर अ, ही घटना घडत असताना कुठं तर अ, आपल्या परिवारासोबत, आपल्या जवळच्या माणसासोबत एखादी वाईट घटना घडत असेल तर माणसाला कळतं म्हणतात. मग तसं तुम्हाला काही जाणवत होतं का त्या चार दिवसामध्ये? अ, असं काही वाटायचं का की काहीतरी अ, वेगळं घडतंय आपल्यासोबत?
नाही, कल्पना केली नव्हती की असं काहीतरी एवढं मोठा काही होईल म्हणून. पण एक दिवस अगोदर अशी म्हणजे थोडं असं म्हणजे करमतच नव्हतं, असं थोडं भनभन वगैरे करत होतं, असं हसूच येत नव्हतं चेहऱ्यावरती किती प्रयत्न केला तरी असं.
हं.
आणि त्या लेकराकडे बघितलं तर असं सुनं सुनं वाटायचं एक दिवस अगोदर. आणि त्यांनी त्याच दिवशी कॉलवरती विचारलं होतं की बाळ आपलं चालतंय का आणि तिने दात काढलेत का, कारण ती एकच वर्षाची होती तेव्हा ती चालत पण नव्हती.
हं.
मग ती त्यांना दाखव चालते म्हणून सांगितलं, पण ती असं धरून चालते अजून, तिने सोडून नाही चालत.
हं.
आणि दात काढले होते व्हिडिओ कॉलवर शेवटच्या, फक्त त्याने दोन दात बघितले तिचे, दोन काढलेले.
हं.
नंतर त्यांचा कॉल नाही झाला, काहीच नाही झालं.
तर
ही घटना घडण्याच्या अगोदर शेवटचा तुमचा कॉल कधी झाला आणि काय म्हणजे बोलणं झालं होतं शेवटचं कॉल म्हणजे?
माझा त्याच दिवशी सकाळी साडे अकरा वाजता त्यांनी कॉल केला होता, व्हिडिओ कॉल. तेव्हा बाळाला पण दाखव बोलले, बाळाला बघितलं, मला बघितलं, बोलले ते पंधरा मिनिट बोलले दोघींशी. ती चालत होती, तिच्याशी खूप वेळ खेळले आणि नंतर बोलले की मी जेवण करून कॉल करतो राधिका, पण नंतर त्यांचा कॉलच नाही आला.
बरं. खरं तर फौजीचं ज्यावेळेस जीवन असतं त्यावेळेस आजचा दिवस आहे का उद्याचा दिवस आहे त्यांनाही माहीत नसतं आणि त्याच्या पत्नीलाही याच्या गोष्टीची सगळी म्हणजे माहिती असते. परंतु आपल्याला अभिमान वाटायचा का हे सगळं माहीत असताना सुद्धा की आपण फौजीची बायको आहे, आपल्याला ठीक आहे अभिमान वाटतो म्हणजे तिरंग्याप्रती, देशाप्रती. आता त्यांचं तर म्हणजे लग्न तुमच्यासोबत झालं, पण पहिलं लग्न त्यांचं देशासोबत, भारत मातेसोबतच आपल्याला मान्यच करावं लागेल. मग आपल्याला काय वाटायचं?
मला अभिमान वाटत होता आणि जम्मूला गेले त्यांनी तिथे सेवा करतायत देशासाठी याचा पण अभिमान वाटत होता. पण कुठंतरी त्यांनी प्रयत्न पण करत होते की तुझ्यासोबत राहायचंय, आपण दिल्लीला राहू, दिल्लीला पोस्टिंग मी सरांना बोललोय आणि होईल पण फेब्रुवारीपर्यंत आपल्याला पोस्टिंग भेटेल, तू माझ्यासोबत राहायला येशील. आता सुट्टी येणार आहे जानेवारी एंडिंगला, तर तुला फेब्रुवारी सोबत घेऊन जाणार आहे. आता सोबत जायचंय मला नंतर एक फौजी पत्नीचं स्वप्न काय असते की हां सोबत जायचंय म्हणून.
मग त्यांची रिटायरमेंट किती दिवस होती आणखीन काय?
आणि त्यांची आत्ता पूर्ण तेरा वर्ष कंप्लीट झाले होते.
हम्म, हम्म, हम्म. ते कधी असं म्हणायचे का की माझे सतरा वर्ष पूर्ण झाल्यानंतर मी वाढवून घेणार आहे किंवा मग काय ड्युटी असं?
अजून नाही, असं बोलत होते की मला रिटायरमेंट घ्यायची. कधी म्हणत होते की नाही मी पुढं वाढवणार, अजून थोडे दिवस करणार, आपलं बाळ जोपर्यंत मोठं नाही होत तोपर्यंत मग मी करणार. ती तिला पण तिला जोपर्यंत समजत नाही की हा माझे पप्पा फौजमध्ये आहेत, तिला पण अभिमान वाटायला पाहिजे मला ड्युटीवर असं म्हणजे गेल्याच्या नंतर, त्याच्यामुळं ते पुढं वाढवून तर घेणारच होते.
इतर मुलींना आपण काय सांगाल की खरं तर त्यांना ज्यावेळेस मिलिटरी मॅन मुलगा असेल, स्थळ आल्यानंतर त्यांच्याही डोक्यात असंख्य प्रश्न असतात किंवा मिलिटरीचं काही खरं नसतं, पण तुम्ही काय सांगाल त्यांना?
असं काही नाही, असं दहातून एका जणांचं होतं ना, असं नाही म्हणजे मिलिटरी फौजी नवरा भेटणं हे प्रत्येक मुलीचं स्वप्न असतंच असं नाही, पण एक अभिमान पण आहे की त्या मुलीला म्हणजे फौजी पत्नी म्हणून बघितलं जातं आणि त्याच्यामुळं करायला
आणि आपण मग आपल्या मुलीला आता फौ फौजी करणार का? तुमच्या म्हणजे शहीद झालेल्या श्रीधर चव्हाण यांचं स्वप्न पूर्ण करणार का?
नक्कीच नक्कीच.